तू आधी घराचा टॅक्स भर असे म्हणत डोळ्यात चटणी घालून काठीने तसेच लाथाबुक्क्यांनी मोठ्या भावाने कुटुंबियांसोबत लहान भावाला मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. ही घटना भवानीपेठ मड्डी वस्ती येथे शनिवार दिनांक 6 एप्रिल रोजी घडली आहे. या प्रकरणी भाऊ सुधाकर येरटे, वहिनी सुनीता येरटे, पुतण्या प्रवीण येरटे, प्रीती ओंकार पाटील सर्वजण राहणार भवानीपेठ मड्डी वस्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात शिवानंद नागेश येरटे वय 42 राहणार 86 ब भवानीपेठ मड्डी वस्ती यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शिवानंद यांच्या घरासमोर येऊन मला पाणी भरायचे आहे, त्यामुळे तू आधी घरचा टॅक्स भर असे म्हणत फिर्यादीला आरोपीने लाथाबुक्क्यांनी आणि काठीने पाठीवर, उजव्या हातावर आणि दोन्ही पायावर मारून जखमी केले. तसेच आरोपी क्रमांक 2ने डोळ्यात चटणी घालून मारहाण केली आहे. आरोपी क्रमांक 3 व 4 यांनी हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारले आहे असे फिर्यादीत नमूद केले आहे. याबाबत अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रुपनर हे करत आहेत.